याच पार्श्वभूमीवर आता मुंबईमध्ये जमावबंदीचे आदेश लागू करण्यात आलेले आहेत. कुठेतरी सरकार खबरदारी घेत आहे का? तुम्हाला काय वाटतं?
आता आम्हाला काय माहिती खबरदारी घेतं काय करते ते, त्यालाच माहीत खबरदारी घेतंय काय करतंय. नाही दिलं तर आम्ही गेलोत का नाही. दुसरं, नाही दिलं तर का नाही दिलं तुम्ही? सांगितलं कोणी होतं तुम्ही देतो काय तर तुम्हाला आहे, आम्हाला नाही का? आम्हाला बी तुम्हाला नाही का? देतो कोण म्हणलं होतं तुम्ही दिलं का? नाही दिलं म्हणून गेले.
म्हणजे जमावबंदीचा फार्स कशासाठी मुंबईतला?
कोणाला माहीत त्यांना काय झालं ते, काही दुसरंच असं.
असं
आमसाठी काय करते?
आरक्षण
आमसाठी केलं तरी आमचं जर ठरलंच नाही, ठरलं तर आम्ही जातच असतो. आमचं ठरलंच नाही, आमचा तो काही विषयच नाही. तुम्ही देतो म्हणले होते, आमची फसवणूक का केली हा सगळ्यात मोठा विषय मग.
मग
कारण आम न्याय आम्हालाच मिळणार सगळ्या बाजून, जनतेच्या बाजूनं न्याय आम्हालाच मिळणार, जनता आमच्याच बाजून राहणार. सरकार म्हणून किंवा न्यायदेवता म्हणून, न्यायमंदिर म्हणून ते सुद्धा आमच्याच बाजून राहणार. कारण हे देतो म्हणले होते, यांनी आमची फसवणूक केली.
मग
जर यांनी नाही दिलं तर, कारण यांनी फसवणूक केली, सगळीकडून जनता म्हणून आम्हाला न्याय मिळेल आणि द्यावाच लागणार.
मग जरांगे पाटील, मुंबईला काही गनिमी कावा करायचा आहे का तुम्हाला असं नाही म्हणून त्याचीच खबरदारी घेते का सरकार?
आणि गनिम कावा कावा करतो आम्ही, सगळं ओपनच बोलतो तुमच्या पुढं. आता आम्ही तेवीसला सांगूच म्हणलोत ना, त्याला आता गनिम कावा थोडं म्हणता येणार आहे.
आणि बर
काय असेल ते तेवीसला सांगू आम्ही ओपन. त्याच्यानंतर काय तुम्हाला अपेक्षित आहे.
ठरेल
पण मला सांगा काय नोटीसाची गरज आहे? मुंबईला जाऊ नका म्हणून नोटीस देता काय तुम्ही आम्हाला? कशामुळं तुम्ही कशामुळं नोटीस देणार आम्हाला? बरं त्याच्यानंतर ठरलं जर तरचा विषय, मग मुंबईत जाऊ नका म्हणता तुम्ही आम्हाला.
जमावबंदी आहे.
काय जमावबंदी फमावबंदी काय लावली जमावबंदी? मग कसं बघायचं आम्ही सहल कशी असते कसं बघायचं मग? वाटून वा असं अंतर ठेवून दोन दोन फुटाचं लावा दंडके मग आमच्यामध्ये ला तुटक तुटक राहा म्हणून काय उगा डोकं लावते.
जरांगे पाटील, जर समजा आरक्षण चोवीस तारखेनंतर दिलंच नाही, मात्र सरकारनं शब्द दिला होता, तर या सगळ्या पार्श्वभूमीवर तुम्ही जाब विचारणार आहे, कायद्याच्या दृष्टीनं विचारणार का सगळं, कायद्यातून राहूनच करणार का सगळं?
मग बिना कायद्यात काय? महाराष्ट्रात राहतो म्हणजे राज्य हे स्थापित झालंय म्हणून इथं कायद्याच्या राज्यात राहतो. ह्या गावात ग्रामसंसद आहे, इथल्या ग्रामपंचायतीने नागरिक नागरिकत्व दिलंय म्हणून इथं राहतोय. कायद्याच्या बाहेर थोडाच आहे, कायद्याचंच आहे. आता मुंबईत जर आमच्यामुळे जमावबंदी आहे, मग रेल्वे स्टेशनवर रोडावर डांबरावर हिंडताना लय मोठी गर्दी असते, त्यांना बी टाकणार का मग मध्ये तुम्ही आता? ती जमावबंदी नाही म्हणतायत का त्याला? तिथं कसं काय मग ते कामाला चालले तर मग आम्ही कायला चाललो? आम्ही कामालाच चाललो ना. जिथं जमावबंदी म्हणजे तुम्हाला जिथं गर्दी दिसल त्याच्यावर कारवाई करायला लागेल. मग मंत्रालयात सुद्धा गर्दी असते मंत्र्या मंत्र्याची, तुम्हाला हे पुरेमध्ये टाका लागते. मग आमदाराच्या बंगल्यापुढं मंत्र्याच्या बंगल्यापुढं गर्दी असते, मान्य आहे भाऊ पत्रकार बांधवांना. मग मंत्र्याच्या बंगल्यापुढं गर्दी असते, जमावबंदी त्याचा अर्थ असा आहे. ते पुरेमध्ये टाकणार का मग?
सगळीकडे असती. रेल्वे स्टेशन पुढं गर्दी, विमानतळापुढं गर्दी, एस टी स्टँडला गर्दी. त्यांना नाही का मध्ये टाकणार? त्यांना कारण सांगणार का तुम्ही ते नोकरीला चालले किंवा ते फिरायला चाललेत म्हणून गर्दी? आणि मग आम्ही काय चाललो? आम्ही कामाला चाललो ना, मराठ्याला आरक्षण दे म्हणाला. ते जर कोणी रेल्वेनं फिरायला चालले असले तर आम्ही मग फिरायला फिरायला चाललोच ना, वाहनं मिळानात म्हणून आहे त्या वाहनात चाललो. मग वाहन घेऊन जाऊ नको म्हणतो काय तू आम्हाला? दे मग तो वाहन लावून, त्याच्यात बसतो आम्ही. असं नाही चालणार या कायद्याच्या राज्यात, असं नाही चालणार. तुम्हाला जिथं न्याय आहे तेव्हा आम्हाला पण पाहिजे. समानता कायद्यात तुम्हाला आणावं लागणार आहे, लोकशाहीत आणावं लागणार आहे. तुम्ही जर आमच्यासाठी जमावबंदी आहे तर तिथल्या लोकांसाठी सुद्धा पाहिजे, तुम्ही गर्दी करू नका. कारण तो माणूस रेल्वेत बसल्यावर दुसऱ्या माणसाने बसायचं, मग ती रेल्वे गेल्यावर दुसरी उतर त्याने दुसऱ्या थांबायचं, मग गर्दी नाही झाली पाहिजे. एकाच माणसाने एकाच रेल्वेत जायचं. मग.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.